मान्सूनबाबत एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. ती बातमी काय आहे हे आपण आता पाहूयात. मंडळी, आम्ही आपल्यापर्यंत मान्सूनविषयी आणि पावसाविषयी महत्त्वाचे अपडेट आणतो. ते अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मंडळी, बंगालच्या उपसागरात काल बुधवारी चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे. उद्या चोवीस मेपर्यंत हे रेमाल चक्रीवादळ पूर्णपणे तयार होईल आणि हे वादळ किनारपट्टीच्या दिशेने प्रवास सुरू करेल, असे हवामान खात्याने म्हटले आहे. या वादळामुळे मान्सूनच्या प्रवासाला फटका बसण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार रेमाल चक्रीवादळ उत्तर ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही राज्यातील मासेमाऱ्यांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. वादळी वातावरणामुळे ओडिशा आणि बंगालला मुसळधार पावसाचाही इशारा देण्यात आला आहे. हे चक्रीवादळ चोवीस मे रोजी पूर्णपणे विकसित होईल. त्यानंतर त्याची आगेकूच सुरू होईल. या चक्रीवादळामुळे ज्या वेगानं मान्सूनची आगेकूच सुरू होती त्यात आता अडथळा निर्माण होऊन फटका बसण्याची शक्यता आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.